सर्व सदभक्तांना प्रेमपूर्वक नमस्कार. भक्तजन हो, श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे महात्म्य अगाध आहे, हे आपण जाणताच. हा एक अत्यंत प्रभावी ग्रंथ असून त्याचे मनोभावे पारायण केल्यास सद्भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच यातील प्रत्येक अध्याय हा विशिष्ट फल प्रदान करणारा आहे. आज आपण जयदेवच्या कथेच्या माध्यमातून पहिल्या अध्यायाच्या फलनिष्पत्तीबाबत जाणून घेणार आहोत. श्री नवनाथ भक्तिसार या ग्रंथाच्या पहिल्या अध्यायाचे श्रद्धेने वाचन केल्यास संबंध बाधा व सर्व अडचणी दूर होतीत. म्हणतात ना, जो वाचे पहिला अध्याय पापराशी होई क्षय, गुरुस्मरणी जागे भक्ती, अंतरी स्थिर होई श्रद्धा खरी.
जयदेव आणि नवनाथांचा कृपाशीर्वाद. आंबेगाव एक गाव होतं. गावाच्या कुशीत, शेतांच्या हिरव्या शिवारात जयदेव नावाचा एक मनमिळाऊ माणूस राहत होता. साधेपणा, सरळपणा आणि दयाळूपणा हेच त्याचे खरे दागिने होते. कोणाचंही दुःख त्याला पाहवत नसे, म्हणून गावातल्या प्रत्येकाच्या अडचणीला तो हातभार लावत असे. जयदेवचं बी बियाणांचं दुकान होतं. शेतकऱ्यांना तो विश्वासाने बियाणे पुरवत असे. सुरुवातीला व्यवसाय बऱ्यापैकी चालू होता, पण काळाने अचानक पालट केला. घरावर संकटांचे ढग दाटू लागले. पत्नी सतत आजारी पडू लागली. मुलगा अभ्यासात मागे पडला आणि व्यवसायातही तोट्याचा डोंगर वाढला. आनंदी संसारावर सावली पडली. रात्री झोप न लागता जयदेव फक्त एकच विचार करत बसे, देवा, आता मी काय करू? गावातील एका जाणकार साधू पुरुषाकडे तो गेला. त्या साधूनं त्याला सांगितलं, बाळा, श्रावण महिना आला आहे. नवनाथ महाराजांचं पारायण श्रद्धेने कर. त्यांच्या कृपेने संकटं दूर होतील. हे ऐकताच जयदेव घरी आला. त्याने मनापासून संकल्प केला आणि नवनाथांचा ग्रंथ उघडला. प्रत्येक अध्याय वाचताना त्याच्या मनात भक्तीचा प्रकाश उजळू लागला. पहिल्या पारायणानंतर पत्नीच्या आजारात सुधारणा झाली. हे पाहून जयदेवचा विश्वास दुप्पट झाला. पुढच्या श्रावणात त्याने पुन्हा पारायण सुरू केले. हळूहळू व्यवसायाची गाडी रुळावर आली. मुलगा पुन्हा अभ्यासात चमकू लागला आणि पत्नी पूर्ण भरी झाली. श्रद्धा, सातत्य आणि भक्तीमुळे जयदेवचं आयुष्य पुन्हा उजळलं. गावकरी म्हणू लागले, नवनाथ महाराजांची कृपा ज्याच्यावर असते त्याचं जीवन कधीही अंधारात राहत नाही. आणि जयदेव स्वतःच्या अनुभवातून शिकला, संकट कितीही मोठं असलं पण श्रद्धा आणि धैर्य असेल तर देवाची कृपा नक्कीच मिळते.